नमस्कार मित्रांनो, एम एस स्टडी अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पोलीस भरती संदर्भात खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर येणाऱ्या काळात जी नवीन पोलीस भरती होणार आहेत तर त्याच्यामध्ये किती हजार पदांची भरती होणार आहे, तुमच्यापैकी भरपूर मुलांचा हा प्रश्न आहे. तर याच्या संदर्भात आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की पोलीस दलामध्ये तेहतीस हजार पदे रिक्त आहेत. तर या तेहतीस हजार पदांपैकी किती हजार पदे या पोलीस भरतीमध्ये भरले जाणार आहेत, तर याच्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. आणि कोणकोणत्या जिल्ह्याचे रिक्त जागेचा अहवाल जाहीर झाला आहे तर त्याच्या संदर्भातही आजच्या व्हिडिओमध्ये मी माहिती तुम्हाला देणारच आहेत. आणि काही मुलांचं म्हणणं आहे की नेमकी फॉर्म भरण्याचं सुरुवात कधी होईल, जी आर कधी पडेल, तर याच्या संदर्भातही आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर इंस्टाग्रामवरती जे आपल्याला जॉईन व्हा, टेलिग्राम चॅनलवरती जे आपले सर्व पी डी एफ तुम्हाला तिथे मिळत असतात. आणि तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला इथे इंस्टाग्रामवरती विचारू शकता. तुमच्यापैकी भरपूर मुलांचं म्हणणं आहे की नेमकी येणाऱ्या काळामध्ये किती हजार पदांची भरती होणार आहेत. तर आतापर्यंत तेरा ते चौदा जिल्ह्यांचे जे रिक्त जागेचा अहवाल आलेला आहेत माझ्याकडे, आणि तो माझ्याकडे जे पी डी एफ आले आहेत मी तुम्हाला टेलिग्रामवरती पाठवेलच. पण काही चॅनलवर तुम्हाला सांगितलं जाईल की एकवीस बावीस जिल्ह्यांचे आले आहेत, पण माझ्याकडे तरी अजून ते आलेले नाही आहेत. मी ज्या रिक्त पदे भरले जाणार आहेत ह्या भरतीमध्ये त्या पी डी एफ जे आहेत माझ्याकडे आहेत. आणि आपण पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की बारा ते तेरा हजार पदांची भरती असू शकते, पण आताचे जे रिक्त पदे जसे येत आहेत त्याच्यानुसार तरी असं वाटतंय तर पदांमध्ये जे वाढ होऊ शकते, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये जे पदे रिक्त आहेत आणि ते भरले जाणार आहेत. म्हणजे जर तुम्हाला जर मी माहिती द्यायची झाली, यावर्षी जे येणारी जी नवीन पोलीस भरती जी असेल त्याच्यामध्ये S R P एफमध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये पदे रिक्त आहेत, म्हणजे मुंबई शिपाईचं ही तुम्ही बघू शकता पाच हजार प्लस पदे जे आहेत, म्हणजे पाच हजार पर्यंत जे पदे रिक्त आहेत पोलीस शिपायासाठी, चालकसाठी पण भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये रिक्त आहेत. त्याच्यानंतर मीरा भाईंदरला जे मोठ्या प्रमाणामध्ये पदे जे आहेत रिक्त झालेले आहेत. त्याच्यानंतर मुंबई लोहमार्ग जे आहेत त्याच्यामध्येही पदे आता त्याच्या रिक्त जागेचा अहवाल तिथलासुद्धा आलेला आहेत. नांदेडलाही मोठ्या प्रमाणामध्ये जे पदे रिक्त दोनशे प्लस पा जागा जे आहेत नांदेडला आहेत. त्याच्यानंतर पुण्याला सुद्धा तुम्हाला माहिती आहे, पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये यावेळेस पदे भरले जाणार आहेत. नागपूरमध्ये सुद्धा आहेत. तर असे भरपूर जिल्ह्यांचे जे पी डी एफ्स आहेत माझ्याकडे आहेत, तर मला दाखवायला तुम्हाला खूप वेळ जाईल, त्याच्यामुळे जे ते पी डी एफ्स आहेत तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळेल. तर एकंदरीत जर आपण सर्व जिल्ह्यांचं रिक्त जागेचा अहवाल बघितला तर हे पदे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि हे पदे भरले जाणार आहेत. त्याच्यामुळे जे या पदांची जी भरती आहे तर येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणातच राहील. तर तेरा चौदा पंधरा हजार किंवा पंधरा हजारपर्यंत तर राहीलच, कमीत कमी म्हणू शकतो आपण. आणि काही मुलांचं म्हणणं आहे की पोलीस भरतीचा जी आर कधी पडणार आहे, तर या येणाऱ्या सात ते आठ दिवसामध्ये पोलीस भरतीचा मार्ग मोकळा होऊन जाईल आपला आणि पोलीस भरतीला जे सुरुवात म्हणजे सुरुवात तर तशी झालेलीच आहेत अनऑफिशियल, म्हणजे जेवढ्या फास्ट जे ही प्रक्रिया चालू आहेत तर तेवढ्याच फास्ट जे आपलं जी आर पडणार आहेत. कारण की येणाऱ्या एक ते दोन दिवसामध्ये जे संभाजीनगर, त्याच्यानंतर जेही जिल्हे समजा जळगाव वगैरे जे जिल्हे बाकी आहेत तर त्यांच्या रिक्त जागेचा अहवाल येणार आहेत. तर या दोन ते तीन दिवसामध्ये संभाजीनगरचं सुद्धा जे छत्रपती संभाजीनगरसुद्धा जी आर रिक्त जागेचा जो येऊन जाईल. त्याच्यानंतर ज्याही जिल्ह्यांचा रिक्त जागेचा अहवाल येईल तर मी तुम्हाला टेलिग्रामवरती सेंड करेल.